गळचेपी करणारं आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालणारं राज्य सरकारने जनसुरक्षा विधेयक आणलं, ते रद्द करावं या मागणीसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि डाव्या पक्षांच्या वतीने आज महाराष्ट्रभर जोरदार आंदोलनाची घोषणा करण्यात आलेली होती. राज्यभरातील बहुतांशी सर्व जिल्ह्यांमध्ये आणि बहुतांशी तालुक्यांमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी कामगार पक्ष आणि वेगवेगळे डावे पक्ष आणि डाव्या संघटनांच्या वतीने आज जोरदार आंदोलन करत जनसुरक्षा विधेयक रद्द करा ही मागणी करण्यात आली. अहमदनगर जिल्ह्यामध्ये ठाणे, नाशिक, सोलापूर अनेक वेगवेगळ्या ठिकाणी हजारोच्या संख्येने लोक रस्त्यावर उतरले आणि ही मागणी केलेली आहे. जनतेसाठी लढणारे ज्या सगळ्या संघटना आहेत, जी लोक आहेत, त्यांना बेकायदेशीररित्या घोषित करून त्यांच्यावर कारवाई करणं आणि एक प्रकारे संघटनांचा आणि स्वातंत्र्य आणि लोकशाहीसाठी लढणाऱ्या संघटना आणि व्यक्तींचा गळा दाबण्याचं, त्यांचा आवाज दाबण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीनं सुरू आहे. आजच्या मोर्चामधून एक जबरदस्त अशा प्रकारची चपराक राज्य सरकारला देण्यात आलेली आहे. राज्य सरकारने या आंदोलनाची दखल घ्यावी आणि तातडीनं हे विधेयक जे त्यांनी लोकशाहीचा खात्मा करून आणलेलं आहे ते मागे घ्यावं, अशा प्रकारची मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आम्ही करतो आहे.